नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सामाजिक न्याय दिनी भीमकन्यांनी केले महामानवास अभिवादन. इंडिया न्यूज 28चा खास रिपोर्ट. दिनांक 26/6/2024 रोजी सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुका विटे शहरात आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त तालुक्यातील अनेक पक्ष संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी सामाजिक न्याय दिनाचे औचित्य साधून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. हा अभिवादनाचा कार्यक्रम सुरू असतानाच भांबर्डे येथील दोन भीमकन्या रिया नंदकुमार कांबळे व स्वाती सुभाष केंगार यांनी बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करीत अभिवादन केले. गेल्या 12 वर्षाच्या कालखंडामध्ये फक्त चौत्रास पुष्पहार अर्पण करण्यात येत होते. आज खऱ्या अर्थाने 40 फूट उंच जिन्यावर चढून पुष्पहार अर्पण करणाऱ्या या दोन जिगरबाज तरुणींच्याकडे पाहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ खानापूर तालुक्यामध्ये जोमाने काम करत असल्याचे जाणवले. या दोन्ही भीम कन्यांचे अभिवादन भारतीय जनता पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष संदीप तात्या ठोंबरे, विटा नगरपालिकेचे उपनगराध्यक्ष सुभाष तात्या भिंगारदेवे, वंचित बहुजन आघाडीचे दादासाहेब चंदनशिवे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे बाळासाहेब धेंडे, दिनकर भेंडे, संजय मस्के, सुधीर कांबळे यांनी अभिवादन केले. तर हा आजचा सामाजिक न्याय दिन खऱ्या अर्थाने साजरा झाल्याचे माजी उपनगराध्यक्ष सुभाष भिंगारदेवे यांनी सांगितले. IndiaNews28 Sangli जिल्हा प्रतिनिधी दिलीप गायकवाड.
आज इथं आमच्या विट्यातील व खानापूर तालुक्यातील सर्व नागरिक छत्रपती शाहू महाराजांच्या 153वे सुवर्ण महोत्सव जयंतीनिमित्त आम्ही इथं त्यांना विनम्र अभिवादन करण्यासाठी जमलेलो आहोत. खरं पाहता तर छत्रपती शाहू महाराज हे पुरोगामी विचाराचे महाराष्ट्राचे जनक, जे फिजिकली आरक्षण जे म्हणतात ते पहिलं आरक्षण देण्याचं काम शाहू महाराजांनी आमच्या वंचित घटकांना दिलं. त्याबद्दल आम्ही त्यांचे आमच्या पिढ्यानपिढ्या आम्ही त्यांचे ऋणी आहोत आणि त्यांची ही सुवर्ण महोत्सवी जयंतीनिमित्त आम्ही विनम्र अभिवादन करतो.
आज या ठिकाणी राजर्षी शाहू महाराज यांची 153वी जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी होत असताना आज खानापूर तालुक्यामध्ये आपण सर्व संघटनांचे पदाधिकारी जयंती साजरी करत आहोत. शाहू महाराजांच्या ज्या कार्यकाल पाहता बाबासाहेबांना शाहू महाराजांचं काम अतिशय मोठं आहे, कारण आरक्षणाचे खरं जनक म्हटलं तर शाहू महाराजांना आपण पहिलं ही केलं पाहिजे प्राधान्य. त्या शाहू महाराजांना आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं त्यांना जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
रयतेचे राजे आणि आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं आणि सामाजिक न्याय दिनाच्या निमित्तानं खानापूर तालुक्यातील सर्व पक्ष संघटनांच्या वतीनं त्यांना अभिवादन करण्यात आलं. खरं तर छत्रपती शाहू महाराजांनी या देशामध्ये जे उपेक्षित वंचित समाज आहे त्या समाजाला सामाजिक न्यायाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी जी त्यांची लढाई आहे ती खरं तर अतिशय कौतुकास्पद आहे आणि त्यांनी केलेलं काम हे भारतीय संविधानामध्ये नमूद करून कायदेशीररित्या सामाजिक न्याय देण्याची भूमिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधानाच्या माध्यमातून दिली. म्हणून आज आम्ही सामाजिक न्याय दिनाच्या निमित्तानं महामानवांना अभिवादन केलेलं आहे. भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चाच्या वतीनं मी सामाजिक न्याय दिनाच्या शुभेच्छा देत असताना छत्रपती राजर्षी शाहू महाराजांना विनम्र अशा पद्धतीचं अभिवादन करतो.
राजर्षी शाहू महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.